Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
क्या नाम है तारा?
ज्योति।
अरे ज्योति ले आटा। कितना रुपये फोन इंग्लिश बोल आवे जाना इंग्लिश है तो पुरुष मेला कितनी बाया आए होता किस क्यों आई हंसे क्या है थामणो आया तो इतनी हंसे क्या है राजी उड़ी है तो पहली पहली बार आई है नहीं नहीं आई है जने अंधे देख रहा है तो नहीं।
मैं नावे भी कोनी। मैं पी थावड़ो आयो। मैं खुद ही पहली बार आई उड़ी वटे।
हाँ जम के क्या है तो
सेठ जी मैं थाने खतरी बार कियो और फोटो खींच लो नहीं पिया देर जाओ देख तो सरी
हाँ आ तो गलत बात है भाई। कितना रुपये दिया था?
दिया भी कौन है या मैं खटे भी फोटो खींचा रहे तो बैठे भी यार पिया नहीं रहे। क्यों खींच रहे मान ध्यान कौन चल रही फोन का मैंने वीडियो भरी रही सामने।
हाँ फोटो ना मैं आप तो होता ही करा फोटो।
ओ जाडी भाई के ओ है जरा
ए कौन ही मैं बिल्कुल है।
कुणे जोरीन परेशान करे पोता है आप किंगर है वो कोई भूल चूक हुई है तो।
ते।
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS dot com. ही राजस्थानी तरुणी बनली नवीन सोशल मीडिया सेन्सेशन. तिच्या स्माईलवर फिदा झालेत लोक. जाणून घेऊया या तरुणी बाबतीतल्या व्हिडिओबाबत सविस्तर. राजस्थानमधील एका तरुणीचा एका ब्लॉगरसोबत बोलतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला आहे, ज्यानंतर ही तरुणी इंटरनेट सेन्सेशन बनली. विना मेकअप पारंपरिक कपड्यांमध्ये ज्योती नावाची ही तरुणी ब्लॉगरसोबत बोलत आहे. ब्लॉगरसोबत बोलताना ती लाजतही आहे आणि तिला हसून हसूही आवरता येत नाही आहे. सोशल मीडिया युजर्सकडून तरुणीच्या सौंदर्याचं, पारंपरिक कपड्यांचं आणि साधेपणाचं कौतुक करण्यात येत आहे. ब्लॉगरसोबत बोलताना तरुणीनं सांगितलं की पहिल्यांदाच कुणीतरी तिचा व्हिडिओ रेकॉर्ड केला आहे. अनेक युजर्स हेच म्हणत आहेत की ती खरंच खूप सुंदर आहे, तर काहींनी तिच्या सुंदर डोळ्यांचं कौतुक केलं आहे. ज्योतीचा केवळ व्हिडिओच नाही तर तिचे फोटोही सोशल मीडियाच्या वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर व्हायरल झाले आहेत. भारतीय सौंदर्याचं प्रतीक म्हणून लोक तिचे फोटो शेअर करत आहेत. काही स्थानिक मीडिया रिपोर्टनुसार अनेक परदेशी पर्यटक तिच्यासोबत सेल्फी घेण्यासाठीही थांबले होते, ज्यामुळे लोकांमध्ये ती आणखी पॉप्युलर झाली आहे. तर या तरुणीचा ब्लॉगरसोबतचा संवाद काय आहे हे आता आपण ऐकणार आहोत. तुम्हाला तिचं बोलणं, या तरुणीचं सौंदर्य कसं वाटलं हे आम्हाला नक्की कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. CHAWADI NEWS channel subscribe करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खाली सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.